पणे वळणारी पावले, अभिनयातील जोश, शब्दातील धाक आणि पायात सहज सुंदर पदन्यास घेण्यासाठी लंगार नृत्य सादर करणारे एक अजब रसायन म्हणजेच अण्णा. खलनायकी अभिनय साकारताना डोळे गरगर फिरवत रसिक मनात वचक ठेवून एक भीती निर्माण केली. काळजाचा ठोका चुकवीत ज्यांनी थैकार नृत्याचा एक वेगळाच इतिहास रचला. अभिनयातील क्रूरता, वीररस आणि वाकचातुर्याने रंगमंच व्यापून टाकणारा हा कलाकार रंगमंचावर येताच जनमानसातून एकच आवाज यायचा, तो म्हणजे गावडो इलो रे, असे म्हणत गर्दी एकवटत होती. अशा या सर्वगामी सर्वस्पर्शी व्यक्तिमत्वाचा सत्कार करणे आमचे भाग्य आम्हास लाभले. आम्ही गणरायाची कृपा समजतो आणि दत्त माऊली परिवारातर्फे या वर्षीचा म्हणजे 2025चा दत्त माऊली दशावतार कलातपस्वी पुरस्कार 2025 या पुरस्काराने आपल्याला गौरविताना आम्हाला अत्यानंद होत आहे. आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत तुकाराम उर्फ अण्णा गोविंद गावडे. आमच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो, अध्यक्षांना विनंती करतो की त्यांना सन्मानपूर्वक
तसेच सन्माननीय तुकाराम गावडे यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनाही विनंती करतो की आपण आदरपूर्वक या ठिकाणी यायचं आहे आणि या सन्मानात सहभागी व्हायचं आहे. तुकाराम गोविंद गावडे, वय वर्ष आज 79, एक अनुभवी खलनायक. अगदी वयाच्या 16व्या वर्षी दशावताराला सुरुवात, 55 वर्षे दशावताराचा प्रदीर्घ प्रवास. सुरुवात आजगावकर, पारसेकर सलग 15 वर्ष बाबी नालंग यांच्या समवेत भूमिका आणि त्यांची खासियत लंगार लढाई नाचण्याचे विविध प्रकार. त्याचबरोबर त्यांची खासियत एकाच वेळी 50 ते 60 वेळा हंटर म्हणजे दशावतारातील मारला जाणारा चाबूक हा एकाच वेळी 50 ते 60 वेळा मारणं ही त्यांची खासियत होती. गाजलेल्या भूमिका वृंदा जलधरमधील जलधर, जादूगार वज्रकेतू, शौर्यभीषणमधील शौरी, वेडा चंदनमधील मेघनाथ, शनिप्रतापमधील अंजनी, लवंकुशमधील मारुती, माया मच्छिंद्रमधील मच्छिंद्र, महिषासूरमधील महिषासूर, हरिश्चंद्र तारामती नाटकातील राजा हरिश्चंद्रासोबत धनगर, वेडा चंदनमधील खलनायकी मेघनाथाला मारण्यासाठी ज्यांची आई प्रत्यक्ष रंगमंचावर गेली, असा हा क्रूर खलनायक अगदी विश्राम कदम, गोविंद तावडे, अनंत बागवे, सुरेश धुरी, प्रभाकर पारसेकर, आपादेवी महादेव कैलासवासी बाबी कलिंगण, कैलासवासी बाबी नालंग यांच्या समवेत ज्यांनी अनेक भूमिका केल्या. वेंगुर्ला येथील स्पर्धेत ज्यांचा वाघ्याकोळीमधील पिऱ्या दरोडेखोर प्रथम क्रमांकाने गौरविला. अनेक स्पर्धा पुरस्कार खलनायकी भूमिकेला मिळाले. आतापर्यंत 40 पुरस्कारांना सन्मानित असणाऱ्या या दशावताराच्या बुजुर्ग व्यक्तिमत्वाला दत्तमाऊली दशावतार शिक्षण प्रशिक्षण बहुउद्देशीय संघातर्फे दिला जाणारा कला तपस्वी पुरस्कार 2025 ने गौरविताना आम्हाला खूप आनंद होतोय, आनंद होतोय, आनंद होतोय.